अण्णाभाऊ हे अण्णा भाऊ साठे यांचं टोपण नाव आहे. त्यांचं मूळ नाव आहे तुकाराम भाऊराव साठे. त्यांची आज जयंती आहे, तर त्यानिमित्त आपण त्यांच्या पुस्तकांबद्दल चर्चा करणार आहोत. त्यांनी एकूण पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, पंधरा कथासंग्रह लिहिले आणि बारा चित्रपटांच्या पटकथा लिहिलेल्या आहेत. त्याबरोबर त्यांनी पोवाडे, गीतलेखन आणि नाट्यलेखनही केलेलं आहे. त्यांचा माझा रशियाचा प्रवास हे प्रवासवर्णन पुस्तक देखील गाजलेलं आहे. या पुस्तकांव्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या काही कादंबऱ्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. पहिली कादंबरी आहे फकीरा, दुसरी वैजयंती, वैर, वारणेचा वाघ या कादंबऱ्या जबरदस्त गाजलेल्या आहेत. या व्यतिरिक्त आणखीन काही गाजलेल्या कादंबऱ्या असतील असं तुम्हाला वाटत असेल तर त्या तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे इतरांनाही त्या वाचता येतील. मला विशेष गोष्ट ही वाटते की महाराष्ट्राला दोन दर्जेदार तुकाराम लेखक म्हणून लाभलेले आहेत. एक तुकाराम साठे आणि दुसरे तुकाराम महाराज म्हणजे तुकाराम अंबिले. तर या दोघांच्या साहित्याचा तुलनात्मक अभ्यास जर तुमच्यापैकी कोणी करू शकलं तर नक्कीच ते वाचायला आवडेल आणि लोकांनाही वाचायला आवडेल. धन्यवाद.